हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि कालच्या दिवशी व्हिडिओ आला नाही यासाठी सगळ्यांना सॉरी, कारण अजिबात वेळ मिळाला नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. मी क्लिनिकला गेले होते, डेंटिस्टकडे गेले होते ब्रेसेस लावण्यासाठी. तर तिकडनं आल्यावर ना मला थोडं संध्याकाळी थोडं पेन सुरू झालं आणि त्यानंतर अजिबात मला व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी मला थोडं पेन होतच होतं दातांमध्ये, तर व्हिडिओ करता आला नाही. तर मी काल काय अपलोड केला नाही. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलंच असाल, मी क्लिनिकला गेलेले होते. आजही मी सकाळी क्लिनिकलाच गेले होते, कारण जी ब्रेस लावलेली होती, ब्रेसेस लावले होते, तर डाव्या साईडला ना एक्स्ट्राचा तार बाहेर आलेला होता. तर तो तार मला सारखा गालाला लागत होता, तर आतमध्ये ना कट लागल्यासारखं झालं होतं. तर ते मला पेनसारखं होत होतं. आणि मी शनिवारी ब्रेसेस लावले होते, शनिवारी गेले होते मी ब्रेसेस लावण्यासाठी. आणि रविवारच्या दिवशी मला दिवसभर फार ते त्रास झाला त्याचा, गालाला एक्स्ट्रा तार राहिली होती तर डाव्या साईडला, तर तो सारखा गालाला कट देत होता, तर त्याच्यामुळं खूप पेन होत होतं. मी डॉक्टरांकडे गेले रविवारी, पण रविवारी दवाखाना बंद होता. कॉलही केला पण अवेलेबल नव्हतं कोणी. तर मग मी आज सोमवारच्या दिवशी मग सकाळी दवाखान्यात गेले होते. तर सकाळी मग त्यांनी ते टाईटही केलं आणि कट करून ते ओके झालं. आणि त्यानंतर घरी आल्यावर मला आदल्या दिवशी रविवारी बरं नव्हतं, त्रास होत होता, त्याच्यामुळे मिस्टरच गेले आणि बाहेर गेले होते. तर येताना ते 3 रोपंही घेऊन आले होते, 2 गुलाबाचे घेऊन आले आणि एक मोगऱ्याचं घेऊन आले. खरं मला जास्वंदाचंही लावायचं आहे, पण त्यांनी ती 3 रोपं आणली होती. मग मी म्हटलं आता रोपं आणलीच आहेत तर आपण त्या 3 कुंड्या रिकाम्या आहेत त्याच्यामध्ये लावून टाकू. तर त्यात ऑलरेडी पहिल्यापासून ना माती भरलेली होती, तर मी त्याला जरा मोकळी केली, त्याच्या खाली कागद अंथरला आणि तिथंच ते पूर्ण अंथरून घेतलं कागद, आणि त्यावर संपूर्ण तिघं कुंड्यांमधली माती मी टाकली, जेणेकरून उन्हामध्ये थोडीशी वाळवून जाईल आणि त्यामध्ये जो ओलावा आहे तो पूर्ण कोरडा होऊन जाईल. तर ती मग माती कोरडी व्हावी म्हणून त्या कागदावर टाकून दिली होती. तिघं कुंड्या मी रिकाम्या करून घेतल्या होत्या. आणि आज करायचे होते लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू करायचे होते.
रविवारी खरं तर मी नेहमी डीमार्टला जात असते किराणा घेण्यासाठी. नेहमी मी किराणा हा डीमार्टमधून आणत असते, पण दाताचं पेन होत होतं मग आणि बराच सामान संपलाही होता. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही इथूनच किराणा मालावरनं घेऊन या जवळच्या शॉपवरनं. तर ते जाऊन किराणावरनं किराणा घेऊन आले होते शॉपवरून जाऊन आणि येताना ते लाडूचं सुद्धा सामान घेऊन आले होते, ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊन आले होते. बऱ्याच दिवसापासून त्यांचं सुरूच होतं की लाडू बनव, लाडू बनव, लाडू खायचे आहेत. मी कधीही लाडू बनवले नाही आहेत. त्यांनी ताईकडे एकदा लाडू खाल्ला होता, तर त्यांना तो ड्रायफ्रूटचा लाडू खूप आवडला होता. मग ते त्या दिवसापासून मला म्हणत होते की लाडू बनव, पण वेळ मिळेना आणि असंच काम वगैरे असायचं, तर लाडू काही बनवलेले नव्हते. तर आता कालच्या दिवशी जाऊन त्यांनी सामान आणलाच होता, तर मग म्हटलं आज लाडू बनवूनच घेऊ. तर मी सगळे जे पिस्ता वगैरे होतं ते कवर वगैरे काढून पिस्ता क्लीन करून घेतला होता आणि खारीकही होती तरी खारीकही फोडून घेतली होती दगडावर, सॉरी दगडावर नाही, प्लेटमध्येच फोडली होती. दगडावर यासाठी म्हटली कारण लग्नाआधी ना माहेरी नेहमी जे खारीक असायच्या ना मी दगडावर फोडायचो, तर त्यामुळे तो शब्द लगेच आला की दगडावर. तर मी प्लेटमध्ये फोडून घेतलं होतं. आधी साध्या प्लेटमध्ये फोडत होती तर आवाज खूप जास्त होत होता, म्हणून मग मी रुमाल टाकून त्या प्लेटमध्येच त्या खारका सगळ्या फोडून घेतल्या होत्या. मी खारीकही टाकणार आहे लाडूंमध्ये आणि खजूरही होते, ओले खजूर. ओले खजूर यासाठी आणले होते की मला लाडू बनवायचे ड्रायफ्रूटचे, पण मी त्यामध्ये गूळ किंवा साखर अजिबात घालणार नाही आहे, कारण हेल्दी जर आपण काहीतरी बनवतो तर हेल्दी काहीतरी असावं म्हणून, आणि साखर गूळ नकोच लाडूंमध्ये. तर मी खजूर आणि किशमिश, आपले म्हणजे मनुक असतात, साधे मनुक, काळे मनुक नव्हते, तर साधे मनुक जे आहेत ते गोडव्यासाठी ते भर इनफ राहतील. खजूर, आपले मनुक आणि खारका, खारकांमध्येही गोडवा असतो, तर हे सगळं गोडव्यासाठी इनफ होईल म्हणून मग मी बाकी साखर गूळ वगैरे काही घालणार नाही आहे. तर इथं मी काजू पहिले सुरुवातीला बदाम परतून घेतले आणि हे सगळं मंद आचेवरच मी तळून घेतले होते, भाजून घेतले होते. तर आधी मी बदाम भाजून घेतले छान, काजू भाजले आणि आता पिस्ताही भाजून घेत होती. पिस्ता हा साधा नव्हता, हा आपला नॉर्मल जो रेग्युलर आपण खातो खारा पिस्ता, तर तोच होता. कारण लक्षात आलं नाही लाडू बांधायचे आणि साधा पिस्ता आणायला पाहिजे, तर यांनी असाच आणलेला. आणि रोणीत फारसे लाडू खात नाही, त्याला लाडू अजिबात आवडत नाही. तो ड्रायफ्रुट्सही खूप कमी खातो. हा प्रयत्न म्हणजे आधी जे लाडू यायचे गावाकडनं यायचे किंवा मी साधे लाडू बनवलेत, पण त्याने लाडू कधीही खाल्ला नाही आणि मला माहिती आहे की तो त्याला असले लाडू हा प्रकार काही आवडत नाही. तर कदाचित त्याला आवडेल किंवा नाहीही आवडणार लाडू. तर मी बाकी अर्धा जे ड्रायफ्रुट्स होते अर्ध्या अर्ध्या प्रमाणातच घेतले होते आणि अर्धे शिल्लक ठेवले होते, जेणेकरून जर तो लाडू खाणार नाही तर नुसते ड्रायफ्रुट्सही खाईल आणि त्याला पिस्ता खूप आवडतो. तर मी अर्धाच पिस्ता इथं घेतले होते आणि अर्धे पिस्ते त्याच्यासाठी ठेवले होते. तर इथं आता मी सगळं छान तुपामध्ये परतून घेते. मी तूप वापरते इथे सगळीकडे, तेल किंवा काही असं वापरले आणि तूपच वापरलं आहे. आपलं गावरानी गाईचं तूप होतं तेच वापरते. आधी बदाम छान भाजून घेतला, काजू भाजला आणि पिस्ताही भाजला आणि इथे पंपकिन सीड्सही होते माझ्याकडे आणि सनफ्लावर सीड्सही आधीपासून होते. ते मी डीमार्टमधून आणले होते, पण कधी वापरले नाही किंवा असं काही खाल्ले नाही. तर आज लाडू बांधत होते तर म्हटलं पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्सही लाडूंमध्ये घालावे. तर इथे पंपकिन आणि सनफ्लावर सीड्स पण मी लाडूंमध्ये घातले आहेत. आणि त्यानंतर आता खारका वगैरे सगळं मी छान मंद आचेवर भाजून घेईल. इथे खारकाही मी तुपामध्ये छान भाजून घेतलेले आहेत आणि सगळं सेपरेट ठेवत होती मी, जेणेकरून थंड होईल, मिक्सरमधून काढताना गरम होणार नाही. तर मी सगळं प्लेट्समध्ये वेगळं वेगळं सेपरेट करून काढून घेत होते. आणि इथे खोबरंही मी भाजून घेतलं होतं. खोबरं आधी किसून घेतलं होतं, कापही करतात पण ते मिक्सरमधून बारीक व्हायला जरा हे होतं म्हणून मग मी इथं त्याचे किस करून घेतलं होतं आणि ते छान भाजून घेतलं होतं. त्यानंतर मनुकही मी तुपामध्ये छान परतून घेतला होता, छान असा द्राक्षांसारखा डम्म फुलला होता, मंद आचेवरच तळून घेतला होता त्याला छान. आणि इथे मी सिंगाळ्याचं पीठ आणलं होतं, तर तेही मी इथं भाजून घेतलंय. सिंगाळ्याचं पीठ खरं तर ताईने मला सांगितलं नव्हतं की लाडूंमध्ये तिनं नव्हतं घातलं, पण मला असं वाटलं की घालावं, छान लागतो. तर मी इथं सिंगाळ्याचं पीठही छान तुपामध्ये भाजून घेतलं होतं. आणि आता इथे मी जास्तीचं तूप घालत होती, कारण आता खजूर मला छान परतून घ्यायचे होते, छान असे नरम होतील असे, तर सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून चांगल्या तुपामध्ये, जास्त तुपामध्ये मी इथं खजूर हा भाजून घेत होते. खजूर परतून होत होता तोपर्यंत सगळं जे भाजून झालं होतं ते मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते.
सगळे ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमधून बारीक करून घेतले होते. खरं तर इथं जास्त बारीक झाले माझ्याकडनं, एवढे बारीक करायचे नव्हते, पण मला अजिबात खाता येणार नव्हते, म्हणून मग मी जरा बारीक करायला गेले तर ते जरा जास्तच बारीक झालं. असो, तर इथं सगळे ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलं. तो खोबरं वगैरे सगळं मनुका मिक्सरमधून फिरून घेतला होता, तर तोही छान असा बारीक फिरला होता. तर त्यानेही आता बाइंडिंग छान जमेल लाडू बनवायला. आणि खजूरही प्लेटमध्ये मी काढून ठेवले होते, जेणेकरून ते थंड झाले की मग मिक्सरमधून फिरवता येतील. आणि इथे इलायची होती, तर इलायची मी वेलदोडा होता माझ्याकडे, तर तो वेलदोडा मी कवर काढून घेत होते आणि मिक्सरमध्ये टाकत होते. जेव्हा खजूर बारीक करेल तेव्हा त्यामध्येच ते छान बारीक होईल. तर इथं मी वेलदोडाही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि वेलदोडाचं जे कवर असतं तर ते टाकून नाही द्यायचं, ते चहा पावडरमध्ये टाकायचं, त्याने छान लागतं. चहा पावडरमध्ये उपयोग होतो, कवरचाही उपयोग होऊन जातो वेलदोडाचा. तर मी ते नंतर त्याचे कवर चहा पावडरमध्ये टाकून दिले होते. आणि त्याच्यामध्ये आता खजूर टाकला, इलायची टाकली होती, खजूर टाकला आणि मिक्सरमधून आता छान बारीक करून घेईल. छान असा सॉफ्ट झाला होता तो, ते तुपामध्ये परतला होता तर. आणि आता इथे मी जे सगळं मिक्सरमधून पावडर बनवून घेतलं होतं ड्रायफ्रूटचं, त्याच्यामध्ये आता हे खजूरची पेस्ट घालते आणि छान मिक्स करून घेते. याने काय होतं, साखर किंवा गूळ याची गरज पडत नाही खजूर टाकल्याने. आणि ते टाकल्यामुळे ना, तूप टाकलं आहे आणि खजूर टाकलं आहे, त्यामुळे काय होतं, लाडूला छान बाइंडिंग येते, म्हणजे लाडू वळता येतात छान, तुटणार नाही किंवा त्याचा भुगा होणार नाही, छान लाडू वळले जातील. आता मी हे सगळं जे आहे ते सगळं छान मिक्स करून घेते आणि याचे लाडू वळवून घेते.
एक लाडू बनवून तयार होता आणि मी छोटे छोटेच लाडू बनवले होते, जेणेकरून खाताना असा फार मोठा लाडू जास्त खाल्ला जात नाही, छोटासा व्यवस्थित असतो. तर तिळीचे जसे लाडू बनवतो तसेच मी तेवढ्याच आकाराचे छोटे छोटे लाडू बनवून घेत होते. आणि देवाला नैवेद्य द्यायचा होता, कारण मला टेस्ट चेक करून घ्यायची होती की गोड प्रमाणात आहे की नाही, कारण सगळं अंदाजानुसारच घेतलं होतं. तर मग मिस्टर घरीच होते, आज सोमवार होता आणि त्यांचं ऑफिस आज घरूनच होतं. तर मग मी त्यांना सांगितलं की देवाला नैवेद्य द्या, जेणेकरून टेस्ट करता येईल आणि कळेल की गोड वगैरे एकदम ओके आहे की नाही. तर त्यांनी इथं नैवेद्य दिला होता आणि मग मी त्यांनाही दिला लाडू खायला आणि त्यांना सांगितलं की मला सांगा की अजून खजूर वगैरे घालायची गरज आहे का, पण लाडू एकदम ओके होते. ते म्हटले काहीही घालू नको, असंच ठेव आणि छान झालेत लाडू.
काय झालं? लाडू खाऊन बघतो, खाऊन बघ.
मीच बोलतो भोपाईच ते कसा झालाय सांग, व्यवस्थित पाडू नको. छान झालाय. आणि इथं सगळे लाडू बनवून तयार होते. आणि खरं सांगायचं तर हे सगळे लाडू मी एकटीने अजिबात केलेले नाही आहेत, मिस्टरांनीही मदत केली मला लाडू वळायला. मी व्हिडिओ बनवला नाही त्यांना, ते म्हटले नको व्हिडिओ नको बनवू, तर त्यांनीही यातले बरेच लाडू त्यांनी तयार केले. आणि इथंच शेवटचा लाडू आता मी वळून घेते. किचन ओट्याजवळ बऱ्याच वेळ उभी राहिली, पाय दुखायला लागले म्हणून मग इथं बसले आणि सगळे लाडू तयार करून घेतले. तर यातनं अजिबात कळत नव्हतं की त्यांनी कोणते बनवलेत आणि मी कोणते बनवलेत. एकदम छान लाडू त्यांनी बनवले होते. आणि लाडू वगैरे झाले, मी ते तसेच ठेवले, डब्यात भरले नव्हते, थोड्या वेळाने भरेल. तर इथे जे माती मी काढून ठेवलेली होती सगळी, तर आता त्या कुंड्या मध्ये भरून मी रोपं लावून घेत होती. संध्याकाळ होत होती, मग मी म्हटलं त्या आधीच करून घेते. जर चुकून पाऊस वगैरे आला तर परत जी माती मी वाळत घातली ती परत ओली व्हायची आणि तिथं घाण व्हायचं, म्हणून जेव्हा काढली होती तेव्हाच करून घेते. रात्रभर ठेवण्यात काही हे नव्हतं, म्हणून मग मी तसंच कुंडीमध्ये आता भरायला घेतलं. 3 रोपं आणलेली होती. खरं आता मला जास्वंदाचा आणायचं आहे, पण मी नेक्स्ट टाईम आणेल. आणि मी नवीन कुंड्याही मागवल्या आहेत, ज्या हँग करतात त्या मागवल्या आहे, कारण मला बाल्कनीही छान करायची आहे. बऱ्याच दिवसापासून मला इच्छा होती की बाल्कनीमध्ये असं छान काहीतरी डेकोरेट वगैरे करावं, पण नाही मी बऱ्याचदा कुंड्यांमध्ये रोपं लावली, पण माझी रोपं माहीत नाही जळून जातात. गावाकडं गेली किंवा काय झालं तर ती रोपं जळून जातात, राहत नाही किंवा आपोआप त्यावर कीड तरी लागते किंवा काहीतरी होतच होतं आणि रोपं जळतात. पण यावेळेला मी ठरवलं की मी अजिबात माझी रोपं जळू देणार नाही किंवा काही होऊ देणार नाही. त्यांची खूप काळजी घेईल असं मी ठरवलं आहे. आणि मला आता हँगिंगवाले जे कुंड्या आहेत त्या पण मी मागवल्या, तर त्यातही मला छान असे वेल वगैरे लावायचे आहेत, तेही मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथं आता 3 कुंड्या आधीपासून होत्या, त्यामध्ये आधी माझ्याकडं मोगरा आणि गुलाब होताच होता, पण गुलाबाचं अचानक जळलं. गावाकडं गेले आणि त्याला पाणी टाकायचं राहिलं तर ते गुलाबाचं जळून गेलं. आणि मोगऱ्याचं जे होतं त्याला ना कीड लागली, असं पांढरं पांढरं त्यावर कीड लागत होती. तर मग मीच ते काढून टाकलं, जेणेकरून जर याला कीड लागली आणि याच्याकडनं जर दुसऱ्या रोपांना लागली तर मग प्रॉब्लेम नको व्हायला, परत ती रोपं खराब होतील. म्हणून मग मी ते स्वतःहूनच ते मोगऱ्याचं काढून टाकलं होतं. या वेळेलाही आणलंय मी मोगऱ्याचं आणि गुलाबाचं हे घेऊन आले. पण त्यांनी मला एक हे पण दिलं होतं, खत दिलं होतं, ग्रीन कलरच्या पॅकेटमध्ये दिलं होतं फार आधी. तर मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा कदाचित त्यामुळे झाले की नाही झाले. तर ते खत ना मी मनी प्लांट आहे माझ्याकडे, तर मनी प्लांटला आणि ब्रह्मकमळाचं आहे, तर 2 प्रकारचे मनी प्लांट आहे आणि ब्रह्मकमळ ते अजून व्यवस्थित आहे, ते आहेत तसे लावलेत त्या दिवसापासून तसेच आहेत. पण मी ते जेव्हा ते खत घातलं पॅकेटमधलं, तर त्या 2-4 दिवसातनं ना त्याची पानं जळायला लागली रोपाची, तर ती अशी जळाली. मग मला असं वाटलं की उन्हामुळे जळत असतील, कारण कडक उन्हाळा होता आणि मी ते घातलं होतं, कदाचित उन्हामुळे जळलं असेल. तर मी त्याला पाणी वगैरे प्रॉपर घालत होती, पण त्याची वाढ होण्याच्या ऐवजी जे नवीन पानं येत होती ती जळतच होती, अजिबात पानं येत होती. आणि मग मी ते खत घालणं बंद केलं, ते खत वगैरे काही घातलं नाही. मी मोजून 2 वेळा ते खत घातलं आणि त्यानंतर मग खत ते काही घातलं नाही. तर आता छान पानं येतात. तर खतमुळे होतंय की उन्हामुळे होत होतं हे मला अजिबात कळत नाही. तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की कशामुळे ते झालंय असं. मी तुम्हाला ते पॅकेटही दाखवेल की कोणतं आहे असं. आणि ते मी झाडांना घातलं होतं. तर इथं मी तिघं कुंडींमध्ये छान माती, ऑलरेडी त्या प्लांटला माती होती आणि माझ्या कुंड्या आधीपासून मातीच्या फुल भरून होत्या, तर एक्स्ट्रा माती आता आहे. तर ज्या हँगिंगवाल्या कुंड्या येतील त्यामध्ये घालायला मला ते उपयोगात येतील. इथं माती अजिबात मिळत नाही. मी नर्सरीमध्ये त्यांच्याकडं मातीही मागितली होती की मला विकत द्या म्हणून, पण ते म्हटले की मिळत नाही, महाग मिळते. जवळजवळ 250 रुपयात फक्त एक टोपलीभर माती येईल एवढं त्यांनी मला सांगितलं. तर माती तुम्हाला परवडणार नाही, घेऊ नका. तर शक्यतो आता गावाकडं गेलेच तर तिकडनं आणावी लागेल, नाही तर इथं आजूबाजूला बघावं लागेल, चेक करावं लागेल. माती तर काही कुठं दिसत नाही, बघूया मिळाली तर मग ती आणावी लागेल.
तर इथं तिघं कुंड्यांमध्ये छान रोपं लावून झाले होते. एक मोठं गुलाब होतं, एक बारीक जे मिनी गुलाब येतात तसे छोटे गुलाबाचे रोप होतं आणि एक मोगऱ्याचं होतं. मोगऱ्याचं हे मला लावायचंच होतं, कारण त्याने वास खूप छान येतो आणि मला मोगऱ्याचं फार आधीपासूनच आवडतं. मी पहिलेही एकदा आणलं होतं, त्यानंतरही एकदा आणलं आणि आता हे तिसऱ्यांदा मी मोगऱ्याचं आणलेलं आहे. होप सो की यावेळेला ते एकदम छान राहायला पाहिजे. बाल्कनी मी तेव्हा झाडून घेतली होती, क्लीन करून घेतली होती आणि जे लाडू वळून झाले होते ते आता मी डब्यात भरून घेते सगळे.
लॉग इन केलंय.
आणि आता हे सगळे लाडू डब्यात भरून घेते. जवळजवळ छोटे छोट्या आकाराचे जे लाडू बनवून घेतले होते मी, तर ते साधारण 55-60 लाडू तयार झाले होते पूर्ण. तेवढ्या ज्या सामानात, जेवढं सामान माझ्याकडे होतं तेवढ्या सामानामध्ये जवळजवळ 60 लाडू तयार झाले होते. आणि इथं छोटा डबा माझा फुल भरून झाला होता आणि 2-4 लाडू एक्स्ट्रा होते, तर मग मी ते छोट्या डब्यामध्ये ठेवून दिले, जेणेकरून लगेच ते वरच्यावर खाल्ले जातील, संपतील. आणि नंतर भांडे हे निघतातच, जर आपण काही करायचं म्हटलं तर भांडे हे भरपूर निघतात. आणि हे माझं तिसऱ्या वेळा मी भांडे क्लीन करत होते. सकाळी चहाचे भांडे, जेवणाचे आणि आता हे लाडूचे भांडे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट नक्की करा. बाय.